नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे तीस. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी सुधा नरवाडकर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. या भारतात माझ्या सुखसंपदा वहावी, आदर्श राज्य म्हणून कीर्ती सदा मिळावी. ना शत्रू येथ कोणी, ना कोण त्याच जाती, बंधुत्व भावना ही बघुनी मने झुलावी. एकत्र सर्व जमती, एकत्र सर्व हसती, प्रेमात दंग सारे नयने तुझी धरावी. ना कोणती अपेक्षा सीमेस राखताना, ना कोणती अपेक्षा सीमेस राखताना, झेंड्यात या तनाला जागा जरा मिळाली. राष्ट्रात जीव माझा, भूमीत प्राण माझा, राष्ट्रात जीव माझा, भूमीत प्राण माझा, देशास रक्षिताना काया सदा झिजावी. रामात मानतो मी, कृष्णास पूजितो मी, रामास मानतो मी, कृष्णास पूजितो मी, विठू नाम आळविता वाणी सदा रमावी. कोणा प्रयास करू द्या ही तोडण्यास मोळी, कोणा प्रयास करू द्या ही तोडण्यास मोळी, दणक्यात पाठ मोडे काठी अशी असावी. कोणा प्रयास करू द्या ही तोडण्यास मोळी, दणक्यात पाठ मोडे काठी अशी बघावी. या भारतात माझ्या सुखसंपदा वहावी, आदर्श राज्य म्हणून कीर्ती सदा मिळावी. सुधाताईंची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. गझलेच्या नवनवीन भागासोबत यापुढेही भेटत राहू. आज इथेच थांबते. धन्यवाद.